नमस्कार मित्रांनो, Digital Abhyas या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी उमेश राठोड आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संपूर्ण राज्यात सामूहिक संगीत कवायत हा उपक्रम राबविण्यात आला आहे. या अनुषंगाने सर्व शाळांनी आपली माहिती जिओ टॅग फोटो व व्हिडिओ सरल पोर्टलवर अपलोड करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सामूहिक कवायतीचे फोटो व व्हिडिओ सरल पोर्टलवर कशा प्रकारे अपलोड करायचे आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. व्हिडिओ पोर्टलवर अपलोड करण्यापूर्वी आपल्याला दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. सर्वप्रथम आपल्याला फोटोची पी डी एफ तयार करायची आहे आणि व्हिडिओ यूट्यूबवर किंवा गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या ठिकाणी आपल्याला कॉपी करून घ्यायची आहे. ह्या दोन गोष्टी सुरुवातीला आपल्याला करायच्या आहेत व्हिडिओ आणि फोटो अपलोड करण्यापूर्वी. चला तर मग मोबाईलच्या माध्यमातून आपण सरल पोर्टलवर कवायतीचे फोटो व व्हिडिओ कशा प्रकारे अपलोड करायचे याविषयी संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. यासाठी आपल्या मोबाईलमधील गुगल क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे आणि सर्च बारमध्ये आपल्याला टाईप करायचं आहे सरल स्कूल पोर्टल. सुरुवातीलाच आपल्याला स्कूल पोर्टल सरल हे ऑप्शन दिसत आहे, यावरच आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्या शाळेचा युजर I D आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि खाली जो कॅप्चा कोड दिसत आहे तो या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इन या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी या ठिकाणी प्रजासत्ताक दिन सामूहिक कवायत हे ऑप्शन आपल्याला दिसत असेल, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि खाली आपल्याला सामूहिक कवायत अपलोड हे ऑप्शन दिसत असेल त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्या शाळेची माहिती दिसत असेल, युडायस क्रमांक, शाळेचे नाव, जिल्हा, तालुका. आता या ठिकाणी आपल्याला मुख्याध्यापकाचे नाव या ठिकाणी टाकायचं आहे.
मुख्याध्यापकाचे नाव, मुख्याध्यापकाचा मोबाईल क्रमांक, त्यानंतर ईमेल. आता या ठिकाणी आपल्याला सहभागी विद्यार्थ्यांची संख्या टाकायची आहे. यानंतर सहभागी शिक्षक संख्या टाकायची आहेत आणि सहभागी पालक यामध्ये या ठिकाणी संख्या टाकायची आहेत आणि कार्यक्रमाविषयी थोडक्यात माहिती या ठिकाणी लिहायची आहे. आपल्याला थोडक्यात काहीतरी या ठिकाणी माहिती लिहायची आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी माहिती लिहायची आहेत आणि खाली आपल्याला कवायतीचे जे फोटो आपण घेतलेले आहेत त्याची पी डी एफ या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचे आहेत. आणि बघा या ठिकाणी P D F upload successfully झालेली आहेत. ओके करायचं आहे. त्यानंतर आपण व्हिडिओची जी लिंक कॉपी केलेली आहे ती या ठिकाणी आपल्याला पेस्ट करायची आहे. आता या ठिकाणी व्हिडिओ लिंक ही फक्त यूट्यूब आणि गुगल ड्राईव्हचीच या ठिकाणी पेस्ट करायची आहे. आपण या ठिकाणी यूट्यूबची लिंक पेस्ट करत आहोत आणि व्हेरीफाय करायचं आहे. या ठिकाणी बघा तुम्हाला व्हिडिओ दिसेल, तो या ठिकाणी व्हेरीफाय करायचा आहे आणि या ठिकाणी येस करायचा आहे. मी या ठिकाणी व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड केलेला आहे आणि यूट्यूबची लिंक मी या ठिकाणी पेस्ट केलेली आहे. या ठिकाणी येस करायचं आहे. अशा प्रकारे व्हिडिओ व्हेरीफाईड सक्सेसफुली असा मेसेज येईल, याला आपण ओके करायचं आहे. आता या ठिकाणी तुमच्या मोबाईल क्रमांकावर एक ओ टी पी येईल, तो या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे.
आणि सबमिट करायचं आहे. अशा प्रकारे व्हिडिओ लिंक या ठिकाणी व्हेरीफाईड होईल आणि सुरुवातीला आपल्याला ही माहिती सेव्ह करायची आहे, ओके करायचं आहे आणि सेव्ह केल्यानंतर आपल्याला ही माहिती फायनलाइज करायची आहे आणि अशा प्रकारे आपल्या शाळेची माहिती फायनलाइज झालेली आहे. अशा प्रकारे सामूहिक जी कवायत आपण घेतलेली आहे सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी, या कवायतीचे फोटो आणि व्हिडिओ सरल पोर्टलवर कशा प्रकारे अपलोड करायचे आहेत याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.